हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवट लोक पहा. अर्धवट पाहता मग म्हणता कॉमेडी नाही, त्यासाठी व्हिडिओ शेवट लोक पाहा लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. आणि हो, जो जो बी हा व्हिडिओ पाहीन त्यांना प्रत्येकानं या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
अरे लग्न जोडे, मी काय म्हणतो, मला का नाही तलब लागली, अ मग मी पुळी खाऊ का ती?
अबे अमावस्याची पैदास, पहिलेच त्या तोंडात दोन दोन पुळ्याचा बोकना होयना, अजून तुला खायचीच का? बस मुकड्यानं.
अरे होत राजा, तुमच्या संग यायला पुरत नाही. तुम्ही राजा बिना पोळी पाडीचा मारसान माणसाले.
एखादी पुळी खाऊन घे. तू पुळी खाल्ला की मुका राहतं, नुसतं म मा म मा असं बोलत, तवा भर राहते ते. तू आज तोंड उघडलं का निरा दलिंदरी फैलवत.
जरा वयानं जास्त वाटत नाही का? पण काय करावं, पोराच्या सुखापुढे माणसाचे हात टेकले. आता हे मला सासू म्हणीन का मी इले आजीबाई म्हणू? ओय लग्न जोड्या, अरे हे आजी होय ना, म्हातारी बाई होय ना, दोन चार वर्षांना मसनात गौऱ्या जाते ना हिच्या, हिले दाखवायला आणलं का आम्हाला?
अरे अरे मी काय म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज उरायला. हे पोरगी नाही ना, हे पोरीची माय होय.
अरे बापरे, जमलं नाही तर मला वाटलं होतं की पोरगा या म्हातारीशी लग्न करते काय.
आई, पोरगी पसंत आहे मले.
अरे बाबू, तुले काय पोरगी पसंत आहे? हे पोरगी नाही ना, हे पोरीची माय होय ना. आता काय म्हातारीशी लग्न करता काय? एवढा उतावळ झाला का तू?
चालते चालते, मले पोरीची माय बी चालते.
अरे बापा, काय करा पोराचं, एवढं उतावळ झालं की याले पोरीची माय बी चालते. अरे बाबू थांब ना, पोरीला येऊ दे ना, तिले पाय ना, इले काय पाहू राहिला? हे दोन चार वर्षानं मसनात जाणार आहे ना, हिच्याशी लग्न करता का तू आता? अरे बाबू, मी पोरीची माय होय. आता पोरगी येऊ राहिली, ती जरा मेकअप बिकअप करू राहिली, तयार होऊ राहिली, तिला येऊ दे ना. आता मी तिच्यापेक्षा लहान वाटते, ही गोष्ट वेगळी आहे.
काय गोष्ट करता तुम्ही? माय होय का तिची? मला तर वाटलं तिची लाईनी बहीण होय का. अजून तुम्ही लय सुंदर दिसता हो. अरे बापरे,
काय काय झालं तुम्हाला? काहून अरे बापरे केलं?
का- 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 काही नाही काही नाही काही नाही, ते मच्छर होतं ते डसलं म्हणून अरे बापरे केलं म्या.
हो बाई, लय मोठं मच्छर होतं, गपकन डसलं येले.
आ, झाला नाही का पोरीचा मेकअप? जा बरं घेऊन या बरं तिले, आम्हाला उशीर होते ना, आम्हाला घरी बी जा लागते अंधाराच्या आत, नाही तर मग आमच्या गाडीला का नाही हेडलाईट नाही, वांदे होऊन जाते ना आमचे.
अं, बरं बरं आबाजी, अं, मी जाते, पाहते तिचा मेकअप झाला का आणि तिला घेऊन येते.
<laughs> लग्न जोडे राजा, तुम्हाला त्या आबाजी म्हणली ना. अरे बाबू म्हणू दे ना, म्हणल्यानं काही होते का? आपल्याला पैशाशी मतलब, यायचा एकदा मेळ बसू दे, आपल्या हाती पैसे होऊ दे, मग झालं आपलं काम, मग कोणी काही बी म्हणू दे.
आई माई, एवढ्या मोठ्या सवाऱ्या आज तर जमलं. शंभर रुपये सवाऱ्या सकाळून सकाळूनच. कोणत्या फाट्यावर सोडू तुम्हाला? फुल गॅस आहे आपल्या ॲटोत.
आवा बाई विसरली का? तुला पाहायला आले ने ॲटो घरी आहे तया.
<laughs> आई बाई भुलली होती मी तर. हे पा, हे पोरगी होय, बस बाई त्या खुर्चीवर.
दिशाल तर मस्त आहे, मा संसार बी मस्त करीन.
हिच्या घरी का साड्या नव्हत्या का? जीन्स पॅन्टवर आली हे, हिला माहित नाही का पोरावाले पाहायला उराले, मग काही साडी बिडी घालाव, काही ड्रेस घालाव, जीन्स पॅन्ट काय घालाव?
अ, हे पा शांताबाई, हे पोरगी होय, तुम्हाला काही प्रश्न करायचे असतील, काही विचारायचं असेल तर विचारून घ्या मग.
हा प्रश्न तर विचारायचे आहे, विचारते ना. अं, तुझे शिक्षण का झालं पोरी? माया शिक्षण का? माया शिक्षण एम फेल.
वा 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 वा, अ, लय शिकेला पोरगी, अ, काहीच वांदा नाही. आणि तुमच्या आईचं काय शिक्षण व्हायला? अरे बापरे,
अव माय, डबल मच्छर डसलं वाटते. हाव ना बाई, गपकन डसलं. हा पोरी, एम फिल म्हणजे किती शिकेलाय तू? मॅट्रिक फेल, मॅट्रिक फेल शिकेलाय मी.
अरे होत लेकाचं, मला तर वाटलं एम फिल व्हायला का, हे तर मॅट्रिक फेल आहे.
मॅट्रिक फेल आहे का तू? अं, बरं जाऊ दे, चालते ते. अं, बरं तुला काय काय येते? मला का पिझ्झा, बर्गर, समोसे, आलू वडे, आलू भजे, शेजवान राईस, कचोरी, पाणीपुरी. आई बाई, मग तर मस्त आहे, आम्हाला चांगलं चांगलं खायला भेटीन. ढोकला बिकला हे सगळं मला खायला आवडते. हे सगळं तुला खायला आवडते तर तुला बनवता बी येत असेल? नाही नाही, मला यातलं काहीच येत नाही. मला पोळी भाजी बिजी काहीच येत नाही. मला फक्त ॲटो चालवता येते. अं, माझ्या घरचा सारा स्वयंपाक माझी आई करते. मग लग्न झाल्यावर स्वयंपाक कोण करा?
आई अ, मी करीन ना स्वयंपाक, जाऊ दे ना.
अरे बाबू, तू कायले करशील स्वयंपाक? स्वयंपाक म्हटलं बायको करत असते, तू कायले करत? मला काही स्वयंपाक येत नाही बाई, मी काही स्वयंपाक करणार नाही, मी ऑटो चालवते.
आई जाऊ दे ना वा, ॲटो चालवते तर बरं आहे ना, ती पैसे कमवत जाईन, मी वावरात जात जाईन, तू स्वयंपाक करत जाय.
हम्म म्हणजे मा मेलेले आयुष्यभर स्वयंपाक करायला होता का तू? अ, काही नाही, हे पोरगी काय आपल्याला पसंत नाही, चला वापस.
आई मला पसंत आहे पोरगी, नाही तर मग मी घर सोडून जाईन. मला लग्न करायचं तर हिच्यासोबतच करायचं.
हे पा, आपल्या काही अटी आहेत. तुम्हाला माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर काही अटी आहेत मला.
अ, मंजूर आहे मंजूर आहे, मला सगळ्या अटी मंजूर आहे, फक्त माझ्यासोबत लग्न कर.
अरे उतावळा नवरा गुडघेले बाशिंग, पहिले ऐकून तर घे काय अटी आहेत तर, नाही तर नंतर होईन ना वांदा. अरे का हो लग्न जोडे, हे तर लय उतावळ व्हायला.
अरे हिवल्या, अटी तर माहित करून घे पहिले, पहिलेच कायले कबूल करून आला. हा बाई, तो अटी काय काय सांगून देईल.
हे पा, मी ऑटो चालवत जाईन, स्वयंपाक यायच्या मायले कर लागीन आणि यायची माय करत नशीन तर मग एखादी बाई लावा लागीन, धुण्याले बाई लावा लागीन, भांड्याले बाई लावा लागीन, घर झाडून घ्यायला बाई लावा लागीन. आणि हो, मला का नाही पिक्चर पाहायचा लय शौक आहे, तर मला एखाद्या मल्टीप्लेक्स मध्ये रोजचा एक पिक्चर दाखवा लागेल. आणि हो, रोज संध्याकाळी मला मस्त हॉटेलवर जेवायला बी न्या लागेल. हो बाई, अजून काही अजून काही बाकी आहे का? मी एक काम करते ना, मस्त देवारा बांधते, तिच्यात तुले बसवते, रोज तुझी आरती करते. अरे भाऊ, हे पोरीची माय तर आतापासूनच सासूरवास करू राहिली मा पोरीले, मग पुढे कसं होईल?
आई जाऊ दे ना, सगळ्या अटी मान्य आहे मले, अ, काही म्हणू नको तू, मले फक्त लग्न करायचं आहे.
ह्या अटी मान्य आहेत ना तुम्हाला? मग माया अजून बी काही अटी आहेत?
मंजूर आहे, मंजूर आहे, सगळ्या अटी मंजूर आहे.
उतावळा नवरा आणि गुडघ्याले बाशिंग. सांग बाई सांग, अजून काय काय अटी आहे, काय काय नाही सर सांग. माया लय वर्षापासून तर स्वप्न आहे की मला प्री वेडिंग फोटोशूट करायचं आहे, पण पहिल्या लग्नाच्या वेळेस बी राहून गेलं, घाईघाईत लग्न झालं ते. आता तुमच्यासोबत लग्न करायचं आहे तर आपल्याला पहिले प्री वेडिंग फोटोशूट करावंच लागेल.
हाव हाव, अ, मी तयार आहो, तयार आहो, मी तयार आहो. अ, मी बी तयार आहो, तुमच्या आईले विचारा फक्त. अरे बापरे,
डबल मच्छर डसलं वाटते. हाव ना बाई, गपकन डसलं.
बरं, हे झालं तुमची बोलणी. आता द्याय घ्यायचं काय ते ठरवून घ्या, नंतर वांदा नाही पाहिजे.
नाही नाही, आमच्या काही अपेक्षा नाही. आता माझ्या पोराच्या गुडघ्याला बाशिंग आहे तर काय अपेक्षा ठेवता? काही अपेक्षा नाही आमच्या.
अ, शांताबाई, अ, तुम्हाला नाही म्हटलं म्या, या पोरीवाल्याला म्हटलं. म्हटलं त्याच्या काही अपेक्षा असतील, काही द्याय घ्यायचं असेल तर बोलून घ्या म्हटलं.
हो, आमच्या आहेत अपेक्षा. अ, बाई सांगू अपेक्षा यायले, आपण काल ठरवून ठेवल्या ना, लिहून ठेवल्या ना, तर पुऱ्या वाचून दाखव. अहो आई, वाचून दाखवायचं काहीच काम नाही, माया पुरा ध्यानात आहे, म्या पाठ करून ठेवलं. हे पा, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे तर तुम्हाला मला पाच लाख रुपये हुंडा द्या लागेल, दोन ॲटो घेऊन द्या लागेल, दहा तोळे सोनं करा लागेल आणि माया जे लेकरू आहे की नाही तर त्या लेकराले चांगला इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये टाका लागेल, जिथं दीड दोन लाख रुपये फी असेल अशा शाळेत. अरे हिवल्या, अरे हे हुंडा मागू राहिले ना, काही नाही पाहिजे आपल्याला पोरगी, मी दुसरीकडे पाहिजे तुला पोरगी, चाल इथून.
नाही आई, मले पोरगी पसंत आहे, मले हिच्याशीच लग्न करायचं आहे, मले तिच्या सगळ्या अटी मान्य आहे, मी हुंडा द्यायला बी तयार आहे. तुम्ही आता लोक मले पोरगी पाहिली नाही, आता कुठून पायसान? जाऊ द्या ना, मी करतो नाही सोबत लग्न. अ, ते काही नाही बापा, नाही तर मग मी घर सोडून जाईन.
अरे लग्न जोडे जमले तुमचे भट्टे, हे आता घर सोडून जात म्हणते, लय उतावळा होय. मॅच सांगितलं होतं काल पाच लाख रुपये माग म्हणून, त्यातले अडीच आपले आहेत, अडीच त्याचे आहेत, आणि आता मी याच्याजवळ दीड लाख रुपये घेईन ते वेगळे.
राजा लयच हरामी आहो तुम्ही.
अरे धंदा आहे तो आपला, हरामीपणा ठेवाच लागते.
अ, चला तर मग झाली बोलणी. आता या हप्त्यात तुमचं प्री वेडिंग फोटोशूट का काय असते ते करून टाकू आणि पुढच्या हप्त्यात लग्न.
तुम्ही आटलोक आले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला लय आवडला. मग राजा करा ना सबस्क्राईब, कशाची वाट पाहू राहिले? आणि व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत. येवल्याचा प्री वेडिंग फोटोशूट होते का होत नाही हे पाहा लागेल ना, मग सबस्क्राईब करून ठेवा.